आमच्या डोळ्यात पाणी येते. सगळ्यांकडे भीक मागितली आम्ही, काय मुख्यमंत्रीकडे गेलो, वर्षा बंगल्यावर गेलो, आज सगळ्यांसाठी आम्ही आज हे केलेलं आहे, पण आम्हाला नाही नाही भेटला.
माझा मुलगा कसा सेटल होईल ह्या गोष्टीकडे आमदाराचं आणि खासदाराचं लक्ष असते.
कोणी पण आलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
गद्दारांनी गद्दारी केली आहे.
नक्की shivsena बाळासाहेबांचीच होती.
आम्ही लहानपासून आहे तोपर्यंत आम्हाला शिवसेनाच माहिती आहे.
येत आहे का दोन रुपये कोणी जरी आलं तरी?
आमचा हे निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही कुणाला वोट करणार नाही, हा आमचा ठराव आहे.
गल्ली ते दिल्लीमध्ये लोक आपली आहेत,
बाकी कुणाला मत देतच नाही.
तुम्ही मतदान करता का?
हो करतो, मतदान करतो.
हो करते.
हा करतो ना.
हो करतो ना. हो
हो करतो ना.
विधानसभेचे इलेक्शन जवळ आले, तुम्ही तुमचा वोट कोणाला देणार?
भारतीय जनता पार्टीला.
मशालीलाच जाणार.
येत आहे का दोन रुपये कोणी जरी आलं तरी?
माझे एकनाथ शिंदेच आवडते आहेत.
आम्हाला पहिल्यापासून आम्ही शिवसेनेला मत देतो, भले तुम्ही काम करा नाही तर नका करू.
मशालला चिन्ह देत नाही, आम्हाला कोणतीच पार्टी आवडत नाही.
मी इथला एक शिवसैनिक असून सुद्धा मला त्या शिवसैनिक असल्याचा गर्व आहे, पण आजचा जो वातावरण आहे गढूळ झालेला आहे, त्याची लोकांनी तसदी घेतली पाहिजे की बाबा आपल्याला कोणाला निवडून द्यायचं आहे.
ऑफकोर्स हे तर झालंच आहे की मशालच यावेळी तुम्ही वोट करणार.
आम्ही करणारच.
तुमच्या हिशोबाने नक्की किती shivsena आहेत आणि ओरिजिनल shivsena कोणती?
तसं बघायला गेलं तर बाळासाहेब ठाकरे.
नक्की shivsena बाळासाहेबांचीच होती, ती shivsena खरी होती.
उद्धव साहेबांची.
एक टायमाला आहे ना शिवसेनेचा बोट कोण दाखवत नव्हता. ते आता परिस्थिती अशी झाली, लोक पैशाकडे बघायला लागलेत. बाळासाहेब पैशाकडे बघत नव्हते, माणसाकडे, गरीब माणसाकडे बघत होते. तर ती परिस्थिती साहेबांनी केली ना तर परत तिथे येतील बरोबर. तुम्ही गरीब लोकांसाठी करा, काय नाही काय करताय होते. पैसे काय तुमचे उराव घेऊन जाणार नाही तुम्ही लोक.
तर तुम्ही जर आमदार झालात तर तुम्ही सगळ्यात पहिला काय बदल घडवाल?
पहिला मी उतरीन तर पहिला एक मुंबईचे जेवढे फेरीवाले आहे त्यांच्यासाठी उतरीन आणि सगळ्यांना गोरगरिबांना सगळी जागा देऊन लोकांना रोजीरोटीला धंद्याला लावायचं.
शिक्षणाचं महत्त्व महत्त्वाचं आहे, त्यानंतर नोकरी नोकरी महत्त्वाची आहे. ती नोकरी व्यवस्थित मिळाली पाहिजे, ती वशिला वशिलेबाजीला मिळाली नाही पाहिजे, ती त्याच्या योग्यतेनुसार ती नो नोकरी मिळाली पाहिजे.
तो पैसा तुमच्याकडे आहे, तुम्ही काय तुम्ही उड्या मारता, हे गरीब लोक कुठे जाणार, त्यांची पोटं त्याच्यावरच आहेत.
बघा, न बोलता तुम्ही पहिला पॉईंट दिला, आता दुसरा पॉईंट काय सांग?
तुझा माझ्या मनात तर भरपूर काय आहे, पण तसं मी काय सांगू शकत नाही.
सामान्य गृहिणींचा आधी पहिला विचार करेल, त्यांच्या बजेटनुसार थोडं फार गॅसच्या किमती म्हणा किंवा किराणा सामान म्हणा, ह्यात काही कमी करता आलं तर नक्कीच करेन. आणि मुळात महत्त्वाचा प्रश्न शिक्षणाचा, मुलांचं शिक्षण खूप महागले आहे, ते आपल्या बजेटमध्ये आणण्याचा प्रयत्न करेन. माझ्या मते तरी मी मोफत शिक्षणच करेन सगळ्यांसाठी.
आमदार होणारच नाही, मी अन्नाडीच आहे.
आज आमच्या डोळ्यामध्ये पाणी येते, कारण मराठी माणसाचा हक्क गेले आणि बाहेरचे होऊन हे करतात, हेच आम्हाला वाईट वाटते की जी गोष्ट आज हे केलेली आहे लोकांनी की अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी येते. सगळ्यांकडे भीक मागितली आम्ही, काय मुख्यमंत्रीकडे गेलो, वर्षा बंगल्यावर गेलो, आज सगळ्यांसाठी आम्ही आज हे केलेलं आहे, पण आम्हाला न्याय नाही भेटला. फक्त सरकार एवढंच करते की लाडकी बहीण लाडका भाऊ हे करते आहे, फुकटचा पैसा वेस्टेज करते. पण मराठी माणसं आज एवढी धंद्यात उतरले आहेत आज एवढ्या वर्षात, पण त्याचा न्याय कोण नाही देत आहे. जो तो सांगतो न्यायालयामध्ये आहे, ह्यांना करोड रुपये द्यायला आहेत सगळ्यांकडे, ह्यांना करोड रुपये कमवायला. एक आमदारला पन्नास पन्नास कोटी कमवतो आहे आज, एक आमदार नगरसेवक चांगला कमवतो आहे, पण गरिबांसाठी कोण नाही वाली.
तुम्हाला पर्सनली कोणामध्ये तशी ज्योत बाळासाहेबांसारखी दिसली आहे का?
दोन भाऊ एकत्र होतील ना तर परत जोत तिथंच येईल. राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एक आले ना तर कुणाची हिंमत नाही.
मी दोघांनाही विनंती करतो, राजसाहेब पण माझ्या वयाचेच आहेत, उद्धव साहेब पण माझ्यापेक्षा थोडे मोठे असतील, पण ते जर एकत्र जर आले तर वेगळा चित्र असेल. कदाचित तुम्ही Mumbai वर नाही, महाराष्ट्रावर नाही तर देशावर पण राज्य करू शकता. प्रत्येक माणसाची इच्छा आहे की ते दोघं एकत्र यावे आणि नवीन एक नवीन घडी बसावी महाराष्ट्राची, जेणेकरून ते दुसऱ्यांनाही न्याय देतील आणि मराठी माणसाला सुद्धा न्याय देतील.
तर मित्रांनो, हा होता आमचा एक प्रयत्न जाणून घ्यायचा की लालबागकरांच्या मनात नक्की काय शिजतंय, काय आहे त्यांचा विषय, काय आहे त्यांचा take on the Vidhan Sabha elections. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा की तुमच्या मित्रांसोबत, आणि त्यांना पण कळून द्या की विधानसभेचा नक्की विषय काय.